ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महायात्रेच्या धार्मिक विधींना शुक्रवार दिनांक 10 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. 10 जानेवारी रोजी शुक्रवार पेठेतील शेटेवाड्यात योगदंडाची पूजा होईल. 11 जानेवारी रोजी हिरेहबुवाड्यात नंदीध्वजांना साज चढवण्यात येईल. 12 जानेवारी रोजी 68 लिंगांना तैलाभिषेक होईल. 13 जानेवारी रोजी अक्षता सोहळा होणार आहे. 14 जानेवारी रोजी होम हवन आणि भाकणुकीचा कार्यक्रम होईल. 15 जानेवारी रोजी होम मैदानावर शोभेचे दारुकाम होणार आहे. तर 16 जानेवारी रोजी श्री सिद्धरामेश्वर यात्रेची सांगता कप्पडकळीने होणार आहे. याबाबतची माहिती प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामची यात्रा उद्या दिनांक 13/1 12/1/2025 पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. 12 तारखेला एंडी मंजन जे हळदीचा कार्यक्रम, 13 तारखेला अक्षताचा कार्यक्रम, 14 तारखेला होमविधीचा कार्यक्रम, 15 तारखेला शोभेच्या दारुकामाचा कार्यक्रम, 16 तारखेला कपडकळ्याचा कार्यक्रम, हे 5 दिवसाचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होत आहे. ह्या कार्यक्रमास सोलापुरातील सर्व जनतेला माझी एक विनंती आहे, आपण सर्वांनी ही यात्रा गुण्याने गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि त्या सिद्धरामेश्वरांनी असा प्रार्थना करू की येणारा हा जो 2025 जो वर्ष आहे आपल्या सर्व भक्तासाठी सुखाचे आणि समृद्धीचे आणि आनंदाचे जावं असे मी सिद्धरामचरणी प्रार्थना करतो.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.